नमस्कार साहित्य रसिक हो, आजपासून मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीसचे अभिवाचन सुरू करणार आहे. बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बलिप्रतिपदा व पाडव्याचे औचित्य साधून मनोरमा साहित्य मंडळीने एक आगळा वेगळा कार्यक्रम साहित्य रसिकांसाठी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये काव्यसंमेलन, मनोरमा दिवाळी अंकाचे प्रकाशन व डॉक्टर शिवाजी शिंदे लिखित भावगंधित व्यक्तिमत्वे या पुस्तकाचे प्रकाशन असा भरगच्च कार्यक्रम मनोरमा बँकेच्या सांस्कृतिक हॉल बेन्नूर नगर येथे संपन्न झाला. या काव्यसंमेलनामध्ये दिग्गज कवी श्री मारुती कर कटकधोंड, श्री गोविंद काळे, श्री राजेंद्र भोसले, श्री बदियुम्मा बिराजदार, नसीमाताई पठाण, सौ विमलताई माळी, डॉक्टर शिवाजी शिंदे आदींनी कविता सादर करून रसिकांची दाद मिळवली. या सन्माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब यांच्या हस्ते मनोरमा दिवाळी अंकाचे व डॉक्टर शिवाजी शिंदे लिखित भावगंधित व्यक्तिमत्वे या पुस्तकाचे प्रकाशन झाले. माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांनी कार्यक्रमाचे कौतुक करत असताना मनोरमा बँकेचा सतत सात वर्ष एन पी ए शून्य टक्के असल्याचे नमूद करून सर्व संचालक मंडळी व स्टाफचे मनापासून कौतुक केले. त्यांनी पुढील कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळी सत साहित्य रसिकांची उपस्थिती लक्षणीय होती. आता मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस कार्यकारी संपादक माननीय प्र राजशेखर शिंदे यांचे संपादकीय मनोगत. मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस हा चौथा अंक आपल्या हाती आनंदाने देत असताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे, परंतु मनामध्ये थोडी सलही आहे. सर्व भारतवर्ष दीपोत्सवाने उजळून निघताना भारतवर्षाचा पोशिंदा अर्थातच बळीराजा मात्र अश्रूंचे पाणी पित आहे. याचे अतोनात दुःख आणि अतीव वेदना काळजाला होत आहेत. कोणताही दाता पुढे येण्याच्या आधी मनोरमा परिवाराने आपली ओंजळभर सहाय्यता, ही ओंजळ नसेल कदाचित पसाभरही असेल, मनोरमा परिवाराने आव्हानांच्या आधीच आवाहनाच्या आधीच पाऊल उचललेले असते. कोणीतरी दीप चेतवायला हवे. दीप चेतवला की त्याचा प्रकाश झोत होतोच होतो. मनोरमाच्या मिशनमध्ये हे सारं आहे. Manorama Parivar हा एक आहे म्हणूनच नेक आहे. यंदाच्या दिवाळीमध्ये भेगाळलेली जमीन नसून भळभळती जमीन आहे. जमिनीवरचं सगळं मांस अर्थातच माती खरवडून गेलेली आहे. अशा या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या वेदना जाणूनच मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस हा आम्ही अर्पण करीत आहोत.
मनोरमा दिवाळी अंक हा प्रस्थापित लेखक जनांचा अंक नसतो. आम्ही सामान्यातील असामान्यांच्या क्षमतेचा शोध घेत असतो. लिहू पाहणाऱ्यांच्या शब्द पालवीची ही आरास आपल्या हाती देऊन लिहित्या हातांना बळ देण्याची मध्यस्थी मात्र मनोरमा दिवाळी अंक गेली चार वर्ष करत आहे. हेच मायबोली मराठीचे अभिजातपण आहे. अभिजातपणात संस्कृतीचे जतन व संवर्धन अपेक्षित आहे. हा श्रेयांक मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस जपत आहे. यंदाच्या अंकामध्ये कथा, प्रवासवर्णन, व्यक्तिचित्रण, चरित्र, ललित, माहितीपर, आरोग्य आणि कविता यांची प्रांजळ प्रस्तावना घेऊन येत आहे. सर्व लेखकांना, वाचकांना दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण काव्यसंपदा याकडे जात आहोत. यातील पहिली कविता श्री श्रीकांत मोरे, सोलापूर यांचीच आहे. कवितेचं नाव आहे मी कोण मी कुणाचा. मी कोण मी कुणाचा जीवनात मला उमगले नाही. मी कोण मी कुणाचा जीवनात मला उमगले नाही. आजवर कोणी असा भेटला नाही ज्यांनी माझे शोषण केले नाही. आजवर कोणी असा भेटला नाही ज्यांनी माझे शोषण केले नाही. मी वाहत राहिलो, कधीच कुणाला तहानलेले ठेवले नाही. मी वाहत राहिलो, कधीच कुणाला तहानलेले ठेवले नाही. पाऊस बरसायचा, पाऊस बरसायचा, मी शपथ घेऊन सांगतो त्याने मला भिजवलेले नाही. मी शपथ घेऊन सांगतो त्यानं मला भिजवलेले नाही. ज्यांना ज्यांना मदत केली माझ्यासाठी मात्र ते थांबले नाही. ज्यांना ज्यांना मदत केली माझ्यासाठी मात्र ते थांबले नाही. हाक मारत राहिलो, कधीच कुणी कठीण समयी मदतीला धावून आले नाही. हाक मारत राहिलो, कधी कुणी कठीण समयी मदतीला धावून आले नाही. मळलेल्या पायवाटेने प्रवास करणे कधीच मला जमले नाही. मळलेल्या पायवाटेने प्रवास करणे कधीच मला जमलेले नाही. ऐकलं साऱ्यांचं, वाट स्वतःची आखली होती. ऐकलं साऱ्यांचं, वाट स्वतःची आखली होती. निंदकांना कधीच जुमानले नाही. निंदकांना कधीच जुमानले नाही. जात्यावर होतो, जात्यावर होतो, लोभ मोह त्यांनी दाखवले, भरडणे पसंत केले. सत्व माझं सोडलं नाही, सत्व माझं सोडलं नाही. साऱ्यांनाच मनात स्थान दिले, हृदयातून जपले, पण कुणीच मला ओळखले नाही. सत्व माझं सोडलं नाही, साऱ्यांनाच मनात स्थान दिले, हृदयातून जपले, पण कुणीच मला ओळखले नाही, कोणीच मला ओळखले नाही. यातील दुसरी कविता आहे स्वामींच्या कृपेने. स्वामींच्या कृपेने पुन्हा आता पुन्हा एकदा नव्याने जगणे फुलून आले. स्वामींच्या कृपेने आता पुन्हा एकदा नव्याने जगणे फुलून आले. कळ्यांची फुले होताना माते नाते मातीशी जुळून आले. कळ्यांची फुले होताना नाते मातीशी जुळून आले. जीवन प्रवासाचा शीण निघून गेला, दारी गुलमोहर फुलून आला. जीवन प्रवासाचा शीण निघून गेला, दारी गुलमोहर फुलून आला. ध्येय साध्य करण्या बळ अंगी आले, जेव्हा त्यांनी वाटेत काटे पेरून ठेवले. ध्येय साध्य करण्या बळ अंगी आले, जेव्हा त्यांनी वाटेत काटे पेरून ठेवले. जीवन रणांगण वाटले. जीवन रणांगण वाटले, एकीच्या विश्वासाने युद्ध जिंकून घेतले. जीवन रणांगण वाटले, एकीच्या विश्वासाने युद्ध जिंकून घेतले. इथं रमला जो तो छंद विचारधारेत. इथे रमला जो तो छंद विचारधारेत. स्वतःला सारे विसरून गेले. स्वतःला सारे विसरून गेले. ज्यांनी माझ्या भावभावनांना ठेच दिली त्यांनाच मी प्रेमाने भिजवून टाकले. ज्यांनी माझ्या भावभावनांना ठेच दिली त्यांनाच मी प्रेमाने भिजवून टाकले. सत्य मनाच्या जवळ ठेवले. सत्य मनाच्या जवळ ठेवले. कलियुगात त्यांचे मुखवटे गळून पडले. कलियुगात त्यांचे मुखवटे गळून पडले. सत्वगुणांचा अंगीकार मी केला. सत्वगुणांचा अंगीकार मी केला, रजोगुण विरघळून गेले. सत्वगुणांचा अंगीकार मी केला, रजोगुण विरघळून गेले. मी एकला शिखर काबीज करता. मी एकला शिखर काबीज करता, सारे यशाचे वाट वाटेकरी म्हणून आले. सारे यशाचे वाटेकरी म्हणून आले. नियतीने वार केले वाटेत. नियतीने वार केले वाटेत, तेव्हा सारे प्रवासी सोडून गेले. तेव्हा सारे प्रवासी सोडून गेले. आता पुन्हा नव्याने उडान घेऊ. आता पुन्हा नव्याने उडान घेऊ. स्वामी मनात आत्मविश्वास देऊन गेले. स्वामी आता पुन्हा नव्याने उडान घेऊ. स्वामी मनात आत्मविश्वास देऊन गेले. आत्मविश्वास देऊन गेले. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.